Sanej Ayurvedic food supplement and medicine. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथील सन 2023 या शैक्षणिक वर्षात कामावर असलेल्या रोजंदारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांना कळवण प्रकल्प कार्यालयाने अद्याप कामावर घेतलं नाही. याबाबत दिनांक 12 जुलै 2024 रोजी व 18 जुलै 2024 रोजी कर्मचाऱ्यांचे शिष्टमंडळ संबंधित प्रकल्प अधिकारी यांना लेखी निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांनी यावेळी संबंधित कर्मचाऱ्यांना सांगितले होते की 2023 व 24 या शैक्षणिक वर्षात आपणास कामावर रोजंदारी पद्धतीनं घेण्यात येईल. परंतु प्रकल्प अधिकारी यांनी यासंबंधी आदेश न काढल्याने या ठिकाणी फक्त 258 रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात येईल, राहिलेल्या 80 कर्मचाऱ्यांना कामावर घेता येणार नाही. या प्रकरणातील विशेष बाब, गेल्या सन 2023 ते 24 या शैक्षणिक वर्षात एकूण 340 वर्ग क्रमांक 4 रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात आले होते. परंतु यंदा मात्र 258 कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात आल्याने संबंधित 280पेक्षा जास्त रोजंदारी कर्मचाऱ्यांवर आज उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी आदिवासी विकास प्रकल्प तसेच आदिवासी विकास मंत्री यांना लेखी निवेदन दिले असून अद्याप कुणीही दखल न घेतल्याने या सर्व 80पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषणाचा पवित्रा हाती घेतलाय. तर या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष देण्याची आवश्यकता कर्मचारी वर्गाकडून व्यक्त करण्यात येते आहे. तसेच या उपोषणाचं निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या निवेदनात किरण गुजर, किरण गांगुर्डे, दुर्गेश चौधरी, भारती ठाकरे, शीला भुसारे, ढवळीबाई शिंदे, योगिता गवळी, सतिका गोसावी, प्रकाश जाधव, विनायक जाधव आदींच्या स्वाक्षरी आहेत.
आज इथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवणच्या समोर ज्या कर्मचाऱ्यांना अद्याप आदेश मिळाले नाही ते कर्मचारी आजपासून उपोषणास बसलेले आहे. हे बेमुदत उपोषण जोपर्यंत उपोषणास बसलेल्या किंवा कामावर 2023-24मध्ये कामावर असलेल्या सर्वांना आदेश मिळत नाहीत तोपर्यंत हे उपोषण चालू राहील. याचं कारण असं की प्रकल्प अधिकारी म्हणतात 258 लोकांनाच कामावर घ्यायचं आहे मला, याच्यावर मी घेऊ शकत नाही. परंतु गेल्या वर्षी ह्याच प्रकल्प कार्यालयाने 340 लोकांना कामावर घेतलं होतं. आम्ही याबाबत 12 जुलै आणि 18 जुलैला माननीय आयुक्त नयना गुंडे मॅडम यांना भेटलो होतो. त्यावेळेस दोघंही वेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही सर्वांना कामावर घेणार आणि तसे मी POला सांगणार आणि आमच्यासमोर POला फोन लावून सांगितलंसुद्धा होतं. परंतु PO तोंडी आदेशाद्वारे 158 नंतरचे राहिलेले कर्मचारी घ्यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही प्रकल्प अधिकारी यांना विनंती करतो की माननीय आयुक्त मॅडम यांना तुम्ही विनंती करा आणि राहिलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे त्यांच्याकडून <clears throat> आदेश मिळवा. तसेच इथे बसलेल्या कर्मचाऱ्यांना बाबत आयुक्त मॅडमनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आयुक्त मॅडम ह्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सहानुभूतीपूर्वक निर्णय घेऊन सर्वांना कामावर घेतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यांनी करावं अशी आम्ही विनंती करतो.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.